बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. यापूर्वीच राज ठाकरे यांनी स्वतःहून पुढे येऊन उद्धव ठाकरे यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याचं सकारात्मक संकेत दिलेत. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमच्यातील वाद, भांडणे आणि इतर गोष्टी फार क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणे आणि एकत्र राहणे यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, असंही ते म्हणालेत. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या वॅको सॅनिटी या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी विविध मुद्द्यांवर परखड भाष्य केलं. यावेळी महेश मांजरेकर यांनी त्यांना एके ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याचा प्रश्न केला. त्यावर राज यांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलं. ते म्हणाले, प्रश्न असा आहे की कोणत्याही मोठ्या गोष्टींसाठी आमच्यातील वाद, आमच्यातील भांडणं ही अत्यंत किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद आणि इतर गोष्टी फार क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही. पण प्रश्न फक्त इच्छेचा आहे. हा माझ्या काही एकट्याच्या इच्छेचा किंवा स्वार्थाचा विषय नाही. मला वाटतं आपण महाराष्ट्राचा लार्जर पिक्चर पाहिला आहे. महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांमधील मराठी लोकांनी एकत्र येऊन एक पक्ष स्थापन केला पाहिजे असं मला वाटतं. महेश मांजरेकर यांनी यावेळी राज यांना एकत्र येणं शक्य नसेल तर तुम्ही शिंदे सेना अर्थात शिवसेना टेकओव्हर करण्यास हरकत नव्हती असा प्रश्न केला. त्यावर राज ठाकरे यांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलं, मी आयत्या पिठावर रेगोट्या मारत नाही. पहिली गोष्ट अशी आहे की शिंदेंचं बाहेर जाणं किंवा आमदार फुटणे हा राजकारणाचा एक वेगळा भाग आहे. मी शिवसेनेतून बाहेर पडलो तेव्हा अनेक आमदार खासदार माझ्याकडे आले होते. मला त्यावेळी हे शक्य होतं, पण माझ्या मनात एकच गोष्ट होती की बाळासाहेब सोडले तर मी कुणाच्याही हाताखाली काम करणार नाही. त्यावेळची परिस्थिती अशी होती. परंतु मी शिवसेनेत होतो तेव्हा मला उद्धवसोबत काम करण्यास काहीही हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी त्याच्याबरोबर काम करावं, असंही ते म्हणाले. त्यावर मांजरेकर यांनी अशी महाराष्ट्राची इच्छा असल्याचं सांगितलं. त्यावर पुन्हा राज ठाकरे यांनी त्यांनी तसं महाराष्ट्राला सांगावं, मी अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माझा इगो केव्हाच आणत नाही, असंही राज ठाकरे म्हणालेत.
मराठीवर हिंदी नाही तर गुजराती भाषेचं आक्रमण होत असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदी मराठी हा मुद्दा उपस्थित केला असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांच्या आंदोलनावरूनही त्यांनी निशाणा साधला. राज ठाकरे मोदी शहांशी कोणत्या भाषेत बोलतात असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरे यांच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते यांनी पोलिसात तक्रार केली आहे. हे सर्व ठरवून चालू आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणता वाद निर्माण करता येईल याविषयी आधी खल झाला, त्यानंतर सर्व घडवण्यात आलं.
महाराष्ट्र आणि मुंबईला सर्वात जास्त धोका हा हिंदीपासून नाही तर गुजरातीपासून असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यांनी संपूर्ण मुंबईचं गुजरातीकरण करण्याचा प्रयत्न केलाय, त्यावर चर्चा कुणी करत नाही. महाराष्ट्रात गुजराती लॉबी विरोधात कुणी बोलत नाही. गुजरातीच्या विरोधात केवळ आम्ही बोलत आहोत. त्यांना केवळ महानगरपालिका निवडणुकीच्या आधी नवीन नवीन वाद निर्माण करायचे आहेत, त्यामुळेच हा वाद उकरून काढण्यात आला असल्याचा आरोप राऊत यांनी केला. हिंदी राष्ट्रभाषा नसली तरी देखील तिला राष्ट्रभाषेसारखा दर्जा आहे. शालेय अभ्यासक्रमात मराठी पहिल्या क्रमांकावर असायला हवी, यासाठी कुणाचं दुमत नाही. मात्र तिसऱ्या भाषेच्या विषयासंदर्भात ज्याला तिसरी भाषा शिकायची असेल ते शिकतील, मात्र सक्ती करायची नाही, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. आम्ही देखील हिंदी बोलतो, आम्ही पाचवी नंतर हिंदी शिकली असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. दक्षिणेतले राज्यकर्ते हिंदीला विरोध करतायत, मात्र आमचे राज्यकर्ते हे गुलाम आहेत. मुंबईत मराठी भाषा असलीच पाहिजे, मात्र याविषयी वाद निर्माण करण्याचा कट हा कॅफेत रचला गेला, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरे हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी कोणत्या भाषेत बोलतात, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. एकनाथ शिंदे आणि त्यांची टोळी शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी कोणत्या भाषेत बोलतात, असा प्रश्न त्यांनी विचारला.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याचे संकेत दिले होते. त्यांच्या या प्रस्तावाला उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, पण सोबतच एक अटही ठेवली आहे. महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी माझी सुद्धा आपसातील किरकोळ वाद बाजूला ठेवण्याची तयारी आहे, पण महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलावणार नाही, मी त्याच्या घरीही जाणार नाही, हे प्रथम ठरवा, असंही ते म्हणाले. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या वॅकोसॅनिटी या युट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याचं सकारात्मक संकेत दिले. कोणत्याही मोठ्या गोष्टींसाठी आमच्यातील वाद, आमच्यातील भांडणं हे अत्यंत किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणे, वाद आणि इतर गोष्टी फार क्षुल्लक आहेत, असंही ते म्हणालेत. त्यांच्या या प्रस्तावाला उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. उद्धव ठाकरे मुंबईत आयोजित भारतीय कामगार सेनेच्या मेळाव्यात बोलताना म्हणाले, मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणे, तुम्ही बाहेर गेल्यानंतर कळेल किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे, बाजूला ठेवायला सुद्धा मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना मराठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो, पण माझी एकच अट आहे. लोकसभा निवडणुकीवेळी आम्ही हे लोक महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंदे हे लोक गुजरातला घेऊन जात होते, तेव्हाच तुम्ही विरोध केला असता तर आज हे सरकार तिकडे दिल्लीत बसलं नसतं. तिथे आम्ही महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे सरकार केंद्रात बसवलं असतं. राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याचवेळी हे काळे कामगार कायदे कचऱ्याच्या पेटीत फेकून दिले असते. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा आणि आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं चालणार नाही.
सर्वसामान्य जनतेची जीवनवाहिनी असणाऱ्या एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या पीएफवरील शंभर कोटींचं व्याज बुडीत निघाल्याचा दावा महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केलाय. यामुळे एसटी कर्मचाऱ्यात एकच खळबळ माजली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सत्याऐंशी हजार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या पगारातून कपात केलेली बाराशे चाळीस कोटींची रक्कम एसटीनं ईपीएफमध्ये भरलीच नसल्याची बाब त्यांनी यासंबंधी निदर्शनास आणून दिली आहे. श्रीरंग बरगे म्हणाले की एसटी कर्मचाऱ्यांचे पीएफ आणि ग्रॅच्युइटीचे दोन स्वतंत्र ट्रस्ट आहेत. सत्याऐंशी हजार एसटी कर्मचारी आणि अधिकारी यांचा भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पीएफची अंदाजे बाराशे चाळीस कोटी आणि उपदान म्हणजे ग्रॅच्युइटीचे अंदाजे अकराशे पाच कोटी रुपये इतकी रक्कम अशी मिळून एकूण तेवीसशे पंचेचाळीस कोटी रुपयांची रक्कम फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून एसटीनं दोन्ही ट्रस्टकडे भरणा केली नाही. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केली जाणारी ही रक्कम पीएफ ट्रस्टकडे भरणा केली जाते. त्यानंतर ट्रस्ट ही रक्कम इतरत्र गुंतवणूक करते. त्यावरील येणाऱ्या व्याजातून कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सदरची रक्कम आठ पूर्णांक पंचवीस टक्के एवढ्या दरानं परत केली जाते. पण मागील अनेक महिन्यांपासून एसटीनं ही रक्कम गुंतवणूक केली नाही, त्यामुळं त्यांच्यावरील व्याज आणि चक्रवाढ व्याज बुडाला असून त्याचा फटका कर्मचाऱ्यांना बसणार आहे. संपानंतर शासनानं नियुक्त केलेल्या त्रिसदस्यीय समितीनं कर्मचाऱ्यांच्या वेतनाला लागणारी पूर्ण रक्कम राज्य सरकार एसटीला देईल असं शपथपत्र कोर्टात दिलं होतं. पण त्यानंतर केव्हाही पूर्ण रक्कम देण्यात आली नाही. परिणामी पीएफ ट्रस्ट अडचणीत सापडली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती शक्य नसल्याचं म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या संघटनेत इतरांनी येऊ नये असं वाटतं. दरवेळी त्यांचा इगो आडवा येतो. राज यांनाही याची जाणीव आहे. त्यामुळे राज यांच्यासोबत युती करण्यास उद्धव तयार होतील असं वाटत नाही, असंही त्यांनी म्हटलं. राज ठाकरे यांनी एका यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत महाराष्ट्र आणि मराठी माणसांच्या भल्यासाठी उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्याचे संकेत दिले होते. कोणत्याही मोठ्या गोष्टींसाठी आमच्यातील वाद आणि आमच्यातील भांडणं ही अत्यंत किरकोळ आहेत. महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद आणि इतर गोष्टी फार क्षुल्लक आहेत, असंही ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतर मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनीही आपले आपसातील वाद बाजूला ठेवण्याची तयारी असल्याचं स्पष्ट करत राज यांच्या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांनी उपरोक्त मत व्यक्त केलं. संजय शिरसाट पत्रकारांशी बोलताना म्हणाले की उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या संघटनेमध्ये इतरांनी येऊ नये असं वाटतं. हा आमचा आतापर्यंतचा अनुभव आहे. महाविकास आघाडीसोबत काय झालं? युती केली. शरद पवारांसोबत त्यांचं कधी जमलं का? नाही. काँग्रेससोबत कधी जमलं का? नाही. त्यामुळे त्यांचं राज ठाकरे यांच्यासोबत केव्हाच जमणार नाही, कारण राज यांना सर्वच अंतर्गत गोष्टींची जाणीव आहे. त्यामुळे राज यांच्यासोबत युती करण्यास उद्धव ठाकरे तयार होतील असं मला तरी वाटत नाही. उद्धव ठाकरे यांचा इगो दरवेळी आडवा येतो, त्यामुळे त्या या कुटुंबाचं विभक्तीकरण झालं आहे. राज ठाकरे यांना कधीही पक्ष सोडायचा नव्हता. त्यांनी कधीही पक्ष सोडण्याची भाषा केली नव्हती. उद्धव ठाकरे यांच्याकडे इगो होता, याला कंटाळूनच राज ठाकरे यांना वेगळं व्हावं लागलं.
जातानाही त्यांनी बाळासाहेबांना विश्वासात घेतलं होतं. जाताना मला त्रास होत आहे, पण मी काय करू, आता माझ्याकडे वेगळं होण्याशिवाय पर्याय नाही, असं बाळासाहेबांना सांगून राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली होती, असंही संजय शिरसाट म्हणाले.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर घैसास यांना वाचवणारा अहवाल जाहीर झालाय, त्याचा आम्ही निषेध करतो. या संदर्भात आमचे सहकारी प्रशांत जगताप हे न्यायालयात जात आहेत, त्यामुळे त्यांचे मी जाहीर आभार मानते. एखाद्याची लेक बायको गेली आहे असं असताना एखादा रिपोर्ट इतका चुकीचा कसा येऊ शकतो, असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. एखादं सरकार महिलेबद्दल इतकं असंवेदनशील कसं होऊ शकतं, हे धक्कादायक असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आम्ही तो अहवाल मानत नाही, त्या अहवालाला कचऱ्याच्या डब्यात नाही तर जाळून टाकलं पाहिजे, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी संताप व्यक्त केला. प्रशांत जगताप या संदर्भात न्यायालयात लढत आहेत, आम्ही देखील त्यांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. जोपर्यंत त्या महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. सरकार माणुसकी विसरलं असेल, मात्र आम्ही माणुसकी विसरलो नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. या संदर्भात सुळे म्हणाल्या की जाहीर झालेल्या या अहवालावर आमचा विश्वासच नाही, त्यामुळे अहवालात काय आहे काय नाही यामध्ये आम्ही वेळ घालवणार नाही. आमच्या राज्यात एका बहिणीची हत्या झाली आहे, त्या राज्यात आम्ही पुन्हा दुसऱ्या लेकीची किंवा महिलेची हत्या होऊ देणार नाही. सरकारच्या वतीनं आरोपींना वाचवलं जात आहे असा आरोप त्यांनी केला. आम्हाला न्याय मिळत नाही त्यामुळेच आम्हाला न्यायालयात जावं लागतंय. या राज्यात सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळत नसेल तर आम्हाला न्यायालयात जावंच लागेल. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, मात्र ज्यांनी ज्यांनी आमच्या लेकीची हत्या केली त्यांना शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी पुन्हा एकदा इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याच्या आपल्या सरकारच्या निर्णयाचं जोरदार समर्थन केलं. इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध हा कुठला विचार आहे, असा खडा सवाल त्यांनी यासंबंधी उपस्थित केला आहे. यावेळी त्यांनी नाशिक येथील दंगल जाणीवपूर्वक घडवण्यात आल्याचाही दावा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी सकाळी पत्रकारांशी बोलताना म्हणाले, नाशिक येथे जाणीवपूर्वक दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला. न्यायालयाच्या निर्णयानंतर तेथील लोकांनी वादग्रस्त अतिक्रमण काढण्याविषयी प्रशासनाला सांगितलं. त्यानंतर त्यांनी स्वतःचे ते अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. पण त्याचवेळी ही सगळी मंडळी जी दंगलीमध्ये दिसत आहेत त्यांनी जाणीवपूर्वक दंगल घडवली, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई केली जात आहे. पत्रकारांनी यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पाणी टंचाईच्या मुद्द्यावरून सरकारवर केलेली टीका मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा कोण संजय राऊत असं म्हणत या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर पत्रकारांनी यवतमाळमध्ये पाणी टंचाईने एका बारा वर्षीय मुलीचा बळी गेल्याचा मुद्दा मुख्यमंत्र्यांपुढे मांडला. त्यावर ते म्हणाले, जिथे टंचाई आहे तिथे कलेक्टरला अधिकार दिलेत. कलेक्टरने आपल्या भागात टँकरने पाणी पुरवठा करायचा की तिथे उपलब्ध असणाऱ्या इतर पद्धतीने करायचा याचा निर्णय घ्यायचा आहे. महाराष्ट्रात एप्रिल आणि मे मध्ये या दोन महिन्यात विविध भागांमध्ये पाणी टंचाई निर्माण होते. प्रत्येक जिल्ह्याचा पाणी टंचाईचा आराखडा आपण तयार करतो. त्या आराखड्यानुसार ज्या ठिकाणी टंचाई निर्माण होते तेथील उपाययोजना ठरवायच्या असतात. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे निधीसुद्धा उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना जर कुठे होत असेल तर तिथे काय अडचणी आहेत हे समजून घेऊन त्यातून मार्ग काढू.
काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे आता प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी नाही. हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष केल्यानंतर नाना पटोले यांनी पहिल्यांदाच भंडारा जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मनातील खदखद नाना पटोले यांच्यासमोर व्यक्त केली. नाना पटोले यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांनी पाच वर्ष मेहनत घ्यावी, पाच वर्षानंतर पुन्हा एकदा काँग्रेस सत्तेत येईल असा विश्वासाचा बूस्टर डोस दिला. कार्यकर्त्यांनी केवळ पद न घेता त्यांची जबाबदारी देखील योग्य पद्धतीनं पार पाडावी, तसंच पक्ष आणि संघटना मजबूत करण्यासाठी आणि पक्षाचे ध्येय धोरणं गाव पातळीवर प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करावं असं आवाहन यावेळी पटोले यांनी केलं. कार्यकर्त्यांनी पाच वर्ष मेहनत घ्यावी, पाच वर्षानंतर पुन्हा एकदा काँग्रेस सत्तेत येईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर नाना पटोले यांच्या उपस्थितीत भंडाऱ्यामध्ये पहिलाच पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाना पटोले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. नाना पटोले यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना महिला कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा केवळ वापर न करण्याचा सल्ला दिला. महिला कार्यकर्त्यांना केवळ निवेदन देण्यासाठी किंवा मोर्चे काढण्यासाठी वापरू नका, तर त्यांना देखील बैठकांमध्ये सन्मानाची वागणूक द्या असा सल्ला यावेळी पटोले यांनी दिलाय. यासाठी लागणाऱ्या गाड्यांच्या खर्चासाठी देखील कार्यकर्त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करावं, त्यांचा केवळ निवडणुकांमध्ये वापर न करता त्यांच्या भावना समजून घ्याव्यात असं देखील नाना पटोले यांनी यावेळी म्हटलं आहे.